काढला काम आता, काढला काम टाकल.
शंकराच्या पिंडीला बेलमाते वाहून नितेशरावाचं नाव घेते. हा, सर्वांचे.
स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे SSC 2013, 11 वर्ष झालं. 11 वर्षात ना ही पहिली पार्टी आहे आमची पोरा पोरींची. तर आजच्या ब्लॉगमध्ये काय काय होईल, या पोरींची कशी टिंगल करतात ते बघा तुम्ही. आणि आजची मजा बघा. आता या सगळ्या लागल्या जेवण करायला. या मी दोन तीन जण ओळखीत नाही, मला बघू दे पहिला कोण कोण आहेत ते. ही मयुरी, ही मोनिका, ती निकिता, ती रोहिणी, पार्टी अरेंजमेंट, ही पूनम, ही कोण? ही कोण आहे? मॅगना. ही मॅगना, ही अमृता, ही सुकन्या, ही नीता, हा, ही अमृता, ही स्मिता आणि मोन्या, ढिंकी का मोन्या, कोमल आणि ही दिव्या. हे एवढ्या सगळ्या पोरी आल्या न पोरांना यायला लाज वाटली. शप्पथ सांगतोय, अशा शिवा देणे मी त्यांना. आणि यो इकडे येतो करण आणि प्रथमेश. एवढी जण आल्या, अजून दोघं तिघे. ए, मी काय म्हणतो पोरी हो, तुम्ही पोरांना का नाही आणला? पोरांना आणला असं आम्ही बालघर राहिले असतो. चार पाच जण होतो, बालघर राहिले असतो. ते काय ती दोघं दोघं खेळतील त्यांची ती. हा. अरे तुमचा काम कमी ना वांगाट जास्त चालले. हा, ती जीप कारली का काय करली?
हा, काढला काम आता, काढला काम टाकाल. हे बघा, माझ्या तेल उरला, भाजला, पलालो. सोजवलने घेतलाय तंदुरीचा चिकन कालवाला. ही एकटीच पोर आहे ना? हा, ही एकटीच पोर आहे नाही, ही एकटीच पोर आहे. या सगळ्या लेडीज. ही एक पोर, ही एक पोर आहे, ही एक पोर आहे. ए, यांच्यात पोर कोण आहे? पोर सगळ्या लेडीज ना? सगळ्या लेडीज ना या? सगळ्या लेडीज मग बरोबर, सगळ्या लेडीज या. पूनम काय करताय? या काय बोलता नाही आता? नगेट्स, नगेट्स नाही, कटलेट. काय या? काय माहिती. पोरीचा झाला का आपण आता ह्यो बारीक कांदा चिरतोय. बारीक कांदा चिरून त्याला मग थोडीशी मदत करू दे. तो तिकडे बाजार मारल्यावर कसं गोंगाट केले जाईल. त्याचा काय चिरचिर चिरचिर आणि नुसता आवाज. मसाला पापड मॅन जयदास म्हात्रे.
बरं वाटतं ना.
बघू शकता तुम्ही, याही मसाला पापड सुरुवात झालेले आहे सजवतान. हिल नुसते हॅलो हॅलोच करतोय, बोलत नाही काय. एक झालंय सजून. हे असं असतं का? बेकार काम आहे मग. सजवा सजवा, प्रत्येकाला एक एक यायला पाहिजे. हे नगेड चालतात नगेड. पोरांचा पत्त्याच नाही. या बसल्या का तिला काय काय तिला हॅपी दे, हॅपी दे तिला. सोजवल, सोजवल, आपण वेटरची कामं करावी वाटते इथं. हा, तर काय आहे, आम्ही साधा नाही बोलल्यावर तुमच्या सगळ्यांच्या ऑर्डर आम्हाला ऐकायला लागतील, नाही तर कुटाला लागेल, आम्हाला मार खायला लागेल. काय रे, हे बघ करताय आयला. ए, या यांचा चाललाय का नाही इकडं? आम्ही इकडं बरं का, मी सगळा उलटा विषय यो. हा, चणा टोळीवाडा.
Here I come. Oh, here I come.
हा, चणा टोळीवाडा.
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा ये.
इसके मुंह में पैदाइशी सुपारी है.
अरे सुजल, मार खायला लागेल ना रे यांच्या पुढे बोलला तर. हा, ते सोला यान. आपला साधनांची अगरबत्ती कुठे लावायची? ए, या नाही का नाही याचा त्यानंतर. हे बघा तंदुरीची सोय प्रथमेश दादा भाऊ यांच्याजवळ आहे. भाऊ.
बदक आणल्यावर बदक.
आणि त्याला मदत करण्यासाठी स्वतः करण दादा दादरकर.
मी लवकरच श्री होणार.
चल.
ते खादाडांचा घे, खादाडांचा खायला बसला बघ.
अरे त्या बिंदास बसले आणि ही बघ ना इकडं पोरा या इकडे हे लॉलीपॉप युलीपॉप ते तंदुरी करतात. जयदास आणि सोजवल तिकडं चना कोलीवाडा करतं. या खुशाल बसल्या बघा. हा हे पद्धत आहे का नाही खुशाल. या या. ए अजून कोणची काय ऑर्डर आहे सांगा. हा ताई, ओ ताई, तंदुरी वगैरे आपणास? हा लॉलीपॉप वगैरे आहे. हा सगळं आहे, सगळं आहे. तुम्हाला आणतो लगेच 2 मिनिटात.
कुणी राग रुसवा पकडू नका. हा सगळं खेळायला तुम्हाला कॅरम, बॅडमिंटन, बॅट बॉल सगळा सगळा आणलाय. तुम्हाला राग आला आमच्या ताईची तर जा बेडरूम मध्ये जाऊन कडी लावून झोपा आतमध्ये. इथं कुणावर पिसलू नका. काय बोलतोय? हा जा आता सगळे.
चला चला. ए, राहिली. ए, ए. नाचा नाचा.
Head down the highway side, cold wind, but it feels right. With you, I'm heavy breathing.
सुपली सोन्याची रे, सुपली सोन्याची.
फक्त व्हिडिओ घे.
रोहिणी, रोहिणी, रोहिणी.
जोडाक्षरच नाही ना तुला त्याचा.
जोडवाचं काहीतरी कुठेतरी जोड. तुमची कशी तुटली?
लागणार रे, लागणार लागणार.
ते लय टाइमपास करतो.
नाव घेऊ ना?
हा, नाव घे.
प्रितेश पंडित पाटील. शंकराच्या पिंडीला बेल माते वाहून प्रितेश रावाचं नाव घेते. हा, सर्वांचे
वा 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 वा, रोहिणी.
तर एकाला घ्यायचं, आमच्या टीम मधले तुम्हाला सांगतील का मूवी त्या एक माणसाला, मग तो ऍक्टिंग करून तुम्हाला मग ती ओळखायचा.
हा, ये ये, बरोबर आहे. दिव्या ताईंचा विजय असो.
बरं ऐक ऐक, त्याच्या आधी एक 5 मिनिटाचा खेळ होईल आपला. आता बसले हो ना.
येरली दिसतं बघ, येरली येरली दिसतं बघ.
थांब ना.
थांब ना.
टीम केला का थोडा इकडे तिकडे उभा राहिला. 5 मिनिटं एक आपण असा एक खेळ केलो, पाचचा खेळ केलो. नाही ऐक ना, 5-10 मिनिटात खेळ होईल.
कशी कशी अशी?
त्याच्यात जो आउट होईल तो बाद होईल. खेळ सांगतो मी हा. हे सगळी या, सगळी या, सगळी गोल.
हॅलो.
हे सगळी हे ठेव तू सध्या.
ए, मी गाणी बोलू का रे? किती सुंदर साऊंड सिस्टीम आहे इकडे.
हे गोल बसा, गोल बसा चला.
ए भाऊ, कडक रे, भाऊ.
आई पण गेली.
मी पण गेली. चला.
Hello hello hello, mic check.
माझ्यावाले.
ही पण गेली.
नाही, माझ्यावाले मी बघते त्यांच्यावर.
पाच घ्या, पाच गेले गेले गेले, पाच घ्या.
मी तर काही अंबानी झाली.
देऊ नको आता, मी देऊ का?
येस.
हा.
पंढरी शेडके दादा.
दुनियादारी.
सासू एक नंबरी, जावई 10 नंबरी.
जाऊ.
अरे लय टाइम झाला.
ए, किती ते? अरे, झाला, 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 झाला. नाही, नाही, कसला नाही, काय नाही. नाही, नाही, काय नाही.
ए, आता तुमचं
कोणी हुशार नाही. आपल्याला एक
जा जा. डुबू नको तुला. सांग आता.
ए ए, पीछे आओ, पीछे पीछे.
हिंदी मराठी, हिंदी मराठी.
सांगू दे ना, काय सांगायचं?
सलाम सलाम.
नाच रे.
ए, मराठी आहे ना, मराठी आहे. हा, ठीक आहे, ठीक आहे.
हे बोलायचं काय सांगायचं? बोल.
आरामात लागू नको.
शांतबाई, शांतबाई, शांतबाई.
अरे मराठी आहे ना.
शांतबाई. बोल.
ए, आता मी सांगतो.
कोंबडी पळाली तंगडी घालून एक पड घेऊन गेली.
ए, जा. ए, कोण आहे?
अरे, बघ कसले आले. बघ कसले आले.
सांग.
हा, टाक. काय फिल्डिंग करे का रे तू? बाउन्सर टाकला.
ए, तंदुरी पाहिजे का?
काय बुडूक सजल बुडूक.
घे, घे. एक, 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 एक. एक कॅच घेऊ. कॅच घेऊ.
आम्ही कुठे टाकू? आम्ही झाला आमचा, आम्ही रिटायर झालो. होय, होय. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. हात मार तू. फार्म हाऊसच्या तिकडे बॉल झाला पाहिजे.
हसू नको रे, काय रे, मार. ए, नाही, बॉल अडवतोय रे तू.
एक, दोन, तीन.
哎呀，
पाच, अर्धा त्याला पावा ऐका तो म्हणजे भूक लागल, भूक लागल हो.
चल, झाला यांचा. गड्या, गड्या, काय गड्या, कॅच सोडली गाड्या तू.
आम्हाला नाही माहिती. आय शाबास.
बादशाह.
पक्का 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 पक्का.
पोरेला मारताना तसा मार.
पक्का.
अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या?
टप्पा टप्पा मारा. इथे टप्पा टाकतो.
ए, तिच्या आवड आवड. ई केलेलो, ई केलं. ए, ए, अरे का बाबा, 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 अरे. त्यांना विषयानं सगळं घेऊ थांब. मग अशी एज एज लगा के होय.
आउट, चल आउट, टप्पा घ्या आउट.
दिव्या, मार दो, षटकार मार दो.
डायरेक्ट बाहेर गेला पाहिजे.
अरे बापरे, षटकार.
मारला मारलो. आई शाबास. बघ नीता, ऐका नाही.
हिला आउट घे, आउट घे, आउट घे हिला.
बॉलर तर माहिती ना.
हा.
एक कॅच आहे.
आवड.
आवड. ही दिव्या, ही मेघना. बघा सगळ्यांचे अवतार बघा. ही सकाळचे अवतार बघा ना संध्याकाळचे अवतार बघा, कसं वाटतंय काम. हा मेकअप मॅन. हा वा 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 वा, उतरली मेकअप. ही बघ, ही बघ, ही बघ. चला आता जेवून घेताव, मग आम्ही निघतो. साफसफाईचं काम सोजवल बहिणी घेतले. रेंदा केला तर सगळा कारला सोजवलने. आता निघाची वाट घेऊन आता आम्ही SSC 2013चा केक कापू. यो केक कापून गप घरी जाऊ. तर सगळी फोटोशूट करतात, सगळे निघले. आणि यो बघा आराध्या फार्म, आमच्याच मित्राचा पाटणोलीचा फार्म आहे. कोणी पण व्हिजिट देऊ शकता. मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याचा नंबर टाकतो, तुम्ही काही विषय घेऊ नका. तर आता सगळ्यांनी मेकअप बिकअप करून मस्त झालेलं आहे यांचं काम.
सीट लागली त्यांची.
ए जायचं का घरी? भाकरी कुंडला करायची आणि घरी गेल्यावर. आमचा आराध्या फार्म हाऊस, तुम्ही येऊ शकता, भेट देऊ शकता. ए चला. आता आम्ही 11 वर्षात ना SSCचा आमचा केक कापणार आहोत. तर तुम्ही तर आपले 11 वर्षात ना आपले SSC 2013ची पार्टी पहिल्यांदा आली. काय वाटतं तू, काय अनुभव आहे तुझा?
एवढ्या वर्षात ना सगळी भेटली.
अजून?
काय नाही, जुन्या गोष्टी काढलेल्या त्या दीपकने.
हा, त्या काय ब्लॉगमध्ये आले नाही. हा चला अजून ए.
भेटून छान वाटला.
आता पुन्हा कधी भेटू माहित नाही.
तुला रे कसा वाटला? हे वाटलं हे भाई रेंदा गेला त्या केकाचा. अरे ते पण निकिताच्या पुरीने काम केलंय हो मस्त. पाण्याचा पण वसूल केला पैसा. केक अक्का घाला बघ, एकटीने एवढा घाला. प्री निकिताची प्री. काय माहिती. तर आता आम्ही निघताव. सकाळ धरून पावसाला काय आमची दया आली नाही, तर आता आमची दया आली निघताना. तर हा ब्लॉग इथंच एंड करतो. ए पोरी हो, कसं वाटलं आज? एक नंबर मजा आली. आमचा जयदास कुठे गेला? अरेंजमेंट काय? रोहिणीचा सत्कार. ही रोहिणी कुठे गेली? इकडे. नालानी शालने अरेंजमेंट केली ना तिने, तर चला.
Here I come. Oh, here I come.
नालानी शालने अरेंजमेंट केली ना तिने, तर चला.
क्या क्या कहना क्या चाह रहे हैं भाई आप?
आता इथंच ब्लॉग इथे एंड करतो. ब्लॉग तुम्हाला आवडला असला तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि आता तुमची रजा घेतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू. Good bye.
Head down the highway side, cold wind, but it feels right. With you, I'm heavy breathing. Feels like I'm lucid dreaming. I'm not usually the type to rush into the night. This time.